स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने घरफोडीतील तिघांना अटक करून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस केले. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने घरफोडीतील राजकुमार वासिम मलिक, वय वर्षे 29, राहणार अष्टविनायक चौक, राजारामपुरी, कोल्हापूर, विपुल वासिम शेख, वय वर्षे 26, राहणार तामगाव रोड, जाधव कॉलनी, उजाळवाडी आणि आदित्य भीमराव दिंडे, वय वर्षे 23, राहणार नवशा मारुती मंदिरजवळ, राजारामपुरी, कोल्हापूर या तिघांना अटक केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील घरफोडीतील गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत असतानाच या पथकातील पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील राज मलिक याने आपल्या साथीदाराच्या मदतीने घरफोडी केली असून तो आणि त्याचे साथीदार चोरीतील दागिने विकण्यासाठी निर्माण चौक येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता या परिसरातील सापळा रचून त्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील चोरीतील 2 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम, गॅस टाकी, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याची माहिती घेतली असता आरोपींनी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी केली असून या तिघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल असल्याचे या तिघांना पुढील तपासासाठी जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या ठाण्यात ताब्यात देण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.